नमस्कार, नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, त्यासाठी आपण नारळाच्या वड्या बनवणार आहोत. इथे मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे, हा खिसून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे थोडासा खवा घेतलेला आहे एक दोन चमचे, आणि आपल्याला पिठी साखर लागणार आहे आणि वेलची पावडर लागणार आहे. चला तर मग नारळी वड्या बनवून घेऊया. मी एक अख्खा नारळाच्या ऐवजी अर्धा नारळच घेतलेला आहे. नारळ मोठा असल्यामुळे मी हा अर्धा नारळ तसाच ठेवलाय. आता आपण आधी खोबरं भाजून घेऊया. खोबरं बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आपला आता नारळ भाजून झालेला आहे. फक्त यातलं पाणी आपल्याला आटवायचं आहे. कसं मोकळा झालाय बघा ही. आता आपण यात खवा घालणार आहोत आणि आणखीन थोडा वेळ भाजून घेणार आहोत. आता आपण इथे खवा घालून घेऊयात. आता आपण हे दोन्ही एकत्र भाजून घेऊया आणि मग पिठी साखर टाकूया याच्यात. हे पहा, आपण खवा आणि ओला नारळ एकजीव करून घेतलेला आहे. आता आता आपण यात अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहोत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करा किंवा साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ घातलं तरी छान लागेल.
तुम्हाला वाढू का? हा.
हे पहा, छान असा गोळा तयार झाला आहे. आता आता आपण याला गॅस बंद करून याच्यात वेलची पावडर टाकणार आहोत आणि मग वडी थापून घेणार आहोत, म्हणजे वड्या पाडून घेणार आहोत. थंड झाल्यावर एका ताटाला आपण तूप लावून किंवा पोळपाटावर याच्या वड्या पाडू शकता. आता मी गॅस बंद करते.
आता आपण यात वेलची पावडर घालणार आहोत आणि एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी ताटाला तूप लावून घेतले. आता आपण याच्यात काढून घेऊया. ही या वड्या वड्या उपासाला सुद्धा चालतात, कारण यात काहीच मिक्स केलेलं नाहीये आपण. हे पहा, आपण याला इथे लावून घेतलेलं आहे. आता आपण याला थंड झाल्यानंतर वड्या पाडणार आहोत. आता आपण या पद्धतीने वड्या पाडून घेऊया याच्या. मी सर्व वड्या पाडून घेते. हे पहा, या पद्धतीने आपल्या नारळाच्या वड्या तयार आहेत. हे पहा, अगदी जिभेवर ठेवले की विरघळायसारखे आहेत. खोबरं जर छान भाजलं तर दोन ते तीन दोन ते तीन दिवस छान राहतात या वड्या. धन्यवाद. नारळाची वडी खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.